आणि तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये, हृदय हे भवन आहे, त्या भवनामध्ये तो विराजित होतो असं सांगतात. म्हणून जीव परमात्मा दोन्ही पैसमी ऐक्यासनी जयाच्या हृदया भवनी विराजित, त्याला काला असं म्हणतात. आता काला म्हणजे प्रसाद थोडक्यात, आणि प्रसादस्तू म्हणजे प्रसन्नता. प्रत्येक शब्दाची मला फोड, कारण मला ते मी सांगितलं ना तुम्हाला एवढं माहीत होतं काला म्हणजे काय, पण काला का करतात, कशासाठी करतात, हे सगळं शोधावं लागलं. अर्थात तेवढ्यापुरतं समाधान आहे. पुढचा विषय जो त्याला जोडून घेतलाय तो मला अजून अवघड आहे, तो मी पुढे सांगतेच आहे. तर प्रसादस्तू म्हणजे प्रसन्नता. जेव्हा एखादा उत्सव म्हणूयात, उत्साहापेक्षा उत्सव, सप्ताह किंवा व्रत पूर्ण झाल्यानंतर शेवटी काला करतात. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये म्हणायचं झालं तर श्रमपरिहार, की 7 दिवस मी सप्ताह केलाय, 15 दिवस मी सप्ताह केलाय किंवा एखादा उत्सव केलाय, त्यांनी मी दमले, आता मी प्रसन्न होईन, देव माझ्यावर प्रसन्न झालाय आणि हे सगळं झाल्यानंतर मी आनंदित होईन आणि तो काला खाऊन मी शांत होईन, म्हणून काला करायचा. समाप्ती, एका शब्दामध्ये त्याचं उत्तर समाप्ती. आत्ताच्या भाषेत तर श्रमपरिहार आपण असं म्हणणारच आहोत. एखादा उत्सव पूर्ण झाला की काला करतात, कारण काला म्हणजे प्रसाद होय. हा प्रसाद परमेश्वराच्या प्रसन्नतेचाच मिळतो. इतकं मी तुझ्यासाठी केलंय, आता तुला मला प्रसन्न होणंच भाग आहे. म्हणजे तुकारामांची सारखी मिजासी करायची, अरे मी तुझं एवढं केलंय, मग आता तू प्रसन्न होत नाहीस का? प्रसन्न होत म्हणजेच मला प्रसाद मिळतो. प्रसाद मिळणे हे खरोखरच अत्यंत भाग्य असं समजतात. काला घेण्यासाठी लोक धडपड करतात. आता मी ह्या मठात येते, विष्णूच्या देवळात जाते सगळीकडे, तो काला कधी एकदा मला मिळतोय अशी एक अपेक्षा असते. मग तो एवढा का असतो? तर त्याचं कारण असं की तो प्रसाद मिळणं परम भाग्याचं किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.